आंबेगाव तालुक्यातील new English medium school Ghodegaon तसेच आदिवासी भागातील शासकीय आश्रमशाळा गोहे बुद्रुक, शरदचंद्रजी पवार माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक विद्यालय गोहे बुद्रुक तसेच इन्फोटेक कम्प्युटर घोडेगाव व अनेक ठिकाणी 10 वाजता आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान, आयुष मंत्रालय, भारत सरकारच्या निसर्ग आरोग्य साधना केंद्र गोहे बुद्रुकचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिव्या पनवार मॅडम तसेच National Institute of Naturopathy Pune येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर परेश वाडेकर यांनी आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील 250 तसेच आदिवासी भागातील 350 पेक्षा जास्त विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींना सामान्य योगक्रम अभ्यासाचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच घोडेगाव येथील इन्फोटेक कम्प्युटर्स येथील विद्यार्थ्यांनी सतीश खिवनसरा यांच्या मार्गदर्शनाखाली योगसन प्रात्यक्षिके दाखवून जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केलाय. या बातमीची दृश्य पाठवलीत आमचे आंबेगाव तालुका ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूयात.
नमस्कार, मैं डॉक्टर दिव्या, चिकित्सा अधिकारी, निसर्ग साधना आरोग्य केंद्र.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर परेश वाडेकर, वैद्यकीय अधिकारी, National Institute of Naturopathy, Pune.
आज 10वें अंतर्राष्ट्रीय योग दिवस के उपलक्ष्य पर हमने आदिवासी क्षेत्र के कई इलाकों में योग का अभ्यास करवाया. तो उसमें से पहला स्थान हमारा गवर्नमेंट आश्रमशाला गोहे बुद्रुक में था, जहाँ पे हमने 300-350 से ज़्यादा आदिवासी छात्रों को सामान्य योग क्रम का अभ्यास करवाया. और दूसरा स्थान हमारा new English medium school Ghodegaon, जहाँ पे हमने 250 से ज़्यादा छात्रों को सामान्य योग क्रम का अभ्यास कराने के साथ साथ उनको योग के महत्व के बारे में भी बताया. वर्ष की थीम स्वयं व समाज के लिए योग, तो उसी को ध्यान में रखते हुए हमने आज खुद के लिए तो योग किया ही, साथ साथ अपने समाज में लोगों को भी सिखाया कि अगर वह डेली सामान्य योग क्रम का अभ्यास करेंगे तो वो एक रोगों को दूर रख सकते हैं और रोग मुक्त भारत बनाने में योगदान कर सकते हैं. धन्यवाद.
धन्यवाद. आजच्या या आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त 21 जून दरवर्षी आपण योग दिवस साजरा करतो. त्या अनुषंगाने आपण जे आयुष मंत्रालयाने जे निर्धारित केलेलं कॉमन योगा प्रोटोकॉल आहे, त्याचा आपण आज सराव इथे केलेला आहे. त्यामध्ये लोकांचा प्रतिसादही खूप चांगला होता आणि त्यांना सर्वांना विनंती आहे की त्यांनी पण असा सराव पुढच्या त्यांच्या आयुष्यामध्ये करावा.